तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो We are कोकणकर या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. शेतावर आलो आहे कारण की कवल तोडणीला सुरुवात झालेली आहे सगळीकडेच आणि हे बघा, आम्ही सुद्धा कवल तोडणीला सुरुवात केलेली आहे. इकडे बघा, कवल तोडतोय, पवनवरती चढलाय बघा कवल तोडायला. मित्रांनो, वर्षाचे 12 महिने कामं चालतात शेतीची कंटिन्यू. आता भात जोडून नाही झाला तर लगेच कवल तोडायला सुरुवात केली. आता हे सुकलं की परत दाढ भाजायला सुरुवात करू. आता बघा, ही कवल यासाठी पण तोडतात की म्हणजे फाटी पण होतात आणि दाढ जालायला पाळासुद्धा होतो. तर हे बघा, तर शेतावर म्हणजे जेवढी झाडं असतील अशी खडसायची, ते खडसून ठेवतो आम्ही तोडून, हे असे करून, अशा कवळ्या करून. आणि मग ते सुकले की दाढीवर टाकतो जालायला. वर्षाचे 12 महिनं शेतीची कामं चालतात. शेंगाले तिकडे तुरीच्या कुठे कुठे माकडाने काही ठेवली नाही. एवढी होती लावलेली तुरी, त्याच्यावर काहीच नाही, माकडाने सगळ्या खाऊन टाकले. बोन बघा कुठे चढल्यावरती. असं कवल तोडून पाला तेवढा एका बाजूला ठेवतो आणि अशी फाटी काढून इकडं एका साईडला. चला, आपण सुद्धा फाटी काढायला घेऊया. नमस्कार मित्रांनो, इकडचं झालेलं आहे तोडून कवल. हे अजून वरती आहेत झाडं. इथं जे झाड तोडवतो त्याच्या बघा फाटी वेगळी केलेली आहेत आणि कवाल वेगळा करून ठेवलेला आहे. अजून वरती आहे, तर वरती जाऊया. वरच्या चोंड्यात ऊन खूप आहे. हॅलो, हा बघा, इकडं पवन तोडतोय, तोडून झालाय त्याचा.
तर मंडळी, कवल तोडतोय. हे बघा, इकडं गाया घालून ठेवला आहे कवळाचा. आणि इकडे बघा, हे बघा, दिसतोय का? तर कलमाला मोहर आलाय, आतुरता आंब्याची. तर मित्रांनो, मोहर आलाय, आंबा भरलाय पूर्ण मोहराने. आता बघूया किती आंबे धरतायत नाही काय ते. हे बघा मोहर. हे असे दृश्य दिसलं ना की कोकणकरांना खूप भारी वाटतं. इकडे सुद्धा तोडतायत कवल. जेवढी झाड असतील शेतावरती सगळे आता तोडणार आहेत, कवल तोडणार आहे.
तोडलेलं होतं तरी तिथं झालं त्या कलमाच्या ह्याच्यात.
तिथला तो मोठा तोडलेला ना, कलमावर नको ढकलू, नाही तर मावर हलल.
ते कलमाच्या गुंडा.
तर मंडळी, कवळ वगैरे तोडून झालेला आहे आमच्या बहुतेकसा आजच्या दिवसाचा. आणि 1:30 वाजलेत, आता आम्ही घरी निघालो.
तुम्ही इथंच हे केलं ना?
इथेच असो.
तर चला घरी जाऊया, 1:30 वाजलेत, जेवायचं आहे अजून. ऊन पण वाढलंय खूप. मोर बघा, पूर्ण कलम भरलाय आंब्याची चाहूल. यंदा भरपूर आंबे खायला भेटणार कलमाचे नक्कीच. तर मित्रांनो, दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता आम्ही घरी निघालो जेवायला. तर तुम्ही पण या जेवायला. चला घरी जाऊया. तर मित्रांनो, इकडे संगीताई पण सुद्धा कौल तोडते बघा. ओ संगीता, यो चल, 1:30 वाजला, 1:30 वाजला, 1:30. हो हा. तर मित्रांनो, सगळीकडे आता कवल तोडणीचं सीझन चालू झाला आहे. कवल तोडायला लागले सगळी लोक. तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, कवल तोडून आता घरी आलो आहे. 1:30-2 वाजलेत. मस्तपैकी आता फ्रेश झालो आहे मी. तर जेवू वगैरे आणि मग परत जाऊ शेतावर. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.